साहेब, आम्हाला अमृत पॅटर्न पद्धतीने भेंडी करायची आहे.
भेंडी लागवड करायची.
हो.
आता आज 2 मार्चला आहे, कधी लागवड कराल तुम्ही?
8-9 तारीखला होईल समजा.
इकडे बघा, भेंडीचं जे अंतर आहे आणि बेसल डोस हा महत्वाचा विषय आहे. जसं की कापसाचं नियोजन केलं तुम्ही, या पद्धतीने केलं ना यावर्षी?
हो.
तुम्हाला आतापर्यंत किती झाला कापूस एकरी?
एकरी 20 क्विंटल.
एकरी 20 झाला. आणि पहिले किती व्हायचा?
पहिले 5-6 तर लय झालं, 10.
पारंपरिक मध्ये 5 व्हायचा, तुमचा 15 क्विंटल एकरी वाढला.
हा.
खर्च एकरी किती आला तुम्हाला?
खर्च 20,000.
20,000 आला. आणि उत्पादन जवळपास तुमचं 20 म्हटलं तर काय भाव विकला तुम्ही कापूस?
8,000.
म्हणजे 1,60,000 झालं समजा. 1,60,000 म्हणून 20 गेले समजा, 1,40,000 तुम्हाला उरले एका एकरमध्ये. तर याच्यामध्ये कसं आहे बघा, कुठल्याही पिकाचं नियोजन करत असताना महत्वाचं आहे की नियोजन. आता आपण शेतकऱ्यांना सांगतो का शेणखत करा, तुम्ही शेणखत केलं नसेल यावर्षी करा, आणखी तुमचं 4-5 क्विंटल उत्पादन वाढते.
नाही.
तर आता याच्यामध्ये कसं आहे, जसं भेंडी लागवड करताना काय करा, दोन ओळीतील अंतर, 2 तासातील अंतर 2 फूट घ्यायचं, नंतर 3 फूट घ्यायचं आणि झाडातील अंतर जे आहे प्लांट टू प्लांट हे 6 इंच घ्यायचं. जमीन लई भारी असेल तुमची तर 7 ते 8 इंच घेऊ शकता. अशा पद्धतीने लागवड केलं तर एका एकरमध्ये 34,000 झाडं बसते, रोपं बसते तुमच्यावाले. आता यामध्ये महत्वाचं आहे बेसल डोस जास्त टाका लागते. जसं काही पीक आहे, जसं कापूस आहे, कापसाला बेसल डोस जमत नाही. जसं बरेच लोक काय करतात, सुपर फॉस्फेट टाकतात पावडर फॉर्म मध्ये किंवा इतर कुठले पीक टाकतो ना आपण, किंवा कुठले खत टाकतो ना इतर, ते नाही चालत.
हो.
जसं डीएपी 18-18 असे खत जे आहे बेसल डोस चालतच नाही कापसाला आणि याला टाकणं गरजेचं आहे.
हा.
याला स्फुरद याची जास्त गरज राहते समजा. त्याच्यामुळे याला आपल्याला एकरी कमीत कमी 5 ते 6 बॅग सुपर फॉस्फेट टाकायचं, single super phosphate powder form मध्ये.